मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल I C of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे, चेअरमन क्लब मेंबर तथा एम डी आर टी सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न.